Mumbai भाजपचे सचिव सचिन शिंदे शिवसेनेत प्रवेश करत आहे, त्यांचे मी स्वागत करतो. ते त्यांच्या जीवाभावांच्या कार्यकर्त्यांसह प्रवेश करत आहे. त्यांनी एक व्यथा मांडली, त्यांच्यावर अन्याय झाला नाही पण न्याय देखील मिळाला नाही. मी तुम्हाला शब्द देतो की तुम्हाला पश्चाताप होणार नाही. मी तुम्हाला जनतेपर्यंत पोहोचण्याची संधी देईन. सर्वांना उद्याच्या निकालाची उत्सुकता आहे. कालचा जो काही बॉम्ब फुटला त्याने संपूर्ण देश हादरला आहे. या घोटाळेबाजांचं काय करणार हा प्रश्न केंद्र सरकारला विचारा, असे वक्तव्य शिवसेना पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी केले आहे.
प्रस्थ होतं, जे नेहमी सर्व मंडळींना मदत करत असतात, मध्ये कधी पक्षपात कधी त्यांनी केला नाही, कोण येईल त्याला मदत करायची. आणि त्यांची आणि आमची एक जवळीक पहिल्यापासून होती, कारण सचिन शिंदे एक सामान्य व्यक्तीसारखे या विभागामध्ये वागत होते आणि आज त्यांना माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांची विचाराचं एक सोनं लुटायचं आणि आपल्याला शिवसेनेच्या परिवारामध्ये ते सामील झालेले आहेत आणि त्यांचं उद्धव साहेबांनी स्वागत केलेलं आहे की यापुढे माहीममध्ये एक संपूर्ण जी भाजपची ताकद होती सचिन शिंदेच्या मागे, ते आपल्याला संपूर्ण जनसमुदाय आलाय, ती संपूर्ण ताकद यापुढे संपूर्ण शिवसेना परिवारासोबत राहणार आहे. आणि तुमच्या सगळ्या कार्यकर्त्यांचे शिवसेना परिवारातर्फे हार्दिक हार्दिक स्वागत आणि माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे हे आपल्याला संबोधित करतात. सचिन शिंदे साहेब.
नमस्कार. मी आज भारतीय जनता पार्टीच्या प्राथमिक सदस्याचा राजीनामा दिलेला आहे आणि मी गेली 20 वर्ष भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून काम करत होतो. पक्षवाढीसाठी खूप काम केलं मी, पण माझ्यावर अन्याय झाला असं मी म्हणणार नाही, पण न्याय पण नाही मिळाला. ते गेल्या काही वर्षात माझ्या केलेल्या कामाकडे फारच दुर्लक्ष होतं, मला न्याय मिळत नव्हता. त्यामुळे मी एक निर्णय घ्यायचा ठरवला पुढे जाण्यासाठी आणि तो निर्णय हा होता की मी उद्धवजी ठाकरे साहेबांना भेटलो, आदित्यजींना भेटलो, त्यांनी मला समजून घेतलं आणि मला माझ्या कामात पूर्णपणे सहकार्य करायचं आश्वासन दिलेलं आहे आणि मला काम करण्यासाठी जी संधी पाहिजे ती देण्याचं त्यांनी मान्य केलेलं आहे. त्यामुळे मी आजपासून शिवसेना या गटात प्रवेश करत आहे आणि याच्या पुढच्या काळात जे काय माझ्याकडून चांगलं कार्य करायचं असेल ते मी कार्य करण्याचा पूर्णपणे प्रयत्न करणार आहे. मी माझ्या कार्यकर्त्यांना फार शुभेच्छा देतो की त्यांनी फार मला सपोर्ट केला. या परिस्थितीत ते माझ्या बरोबर उभे राहिले. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
उत्सुकता उद्याची आहे, पण उद्याची वाट बघताना आज सुद्धा तेवढाच महत्वाचा असतो.
आणि आज सचिनजी, तुम्ही तुमच्या सर्व जीवाभावाच्या कार्यकर्त्यांसह शिवसेनेमध्ये प्रवेश करतात, तुमचं मी स्वागत करतो. आणि जी एक तुम्ही व्यथा मांडली की तुमच्या बाबत अन्याय पण नाही झाला, पण न्याय पण मिळाला नाही, मी तुम्हाला शब्द देतो की तुम्हाला पश्चाताप होणार नाही. जे तुम्हाला एक अपेक्षित आहे, पण शेवटी काय असतं की न्याय म्हणजे तरी काय, की केवळ व्यक्तिगत काही मिळालं तर तेवढं पुरता न्याय नाही, तर माझा उपयोग आणि माझ्या जनतेला काय करून देऊ शकलो आणि तो देऊ शकलो त्याचं समाधान हा एक मोठा न्याय असतो. आणि तशी संधी मी तुम्हाला नक्की देईन. उद्याची आपण सर्व वाट बघतो आहोत. एकच जरा थोडीशी रुखरुख म्हणण्यापेक्षा काल जो बॉम्ब फुटला तर 4 दिवस आधी फुटला असता तर त्याचा स्फोट मोठा झाला असता. तरी देखील 19 तारखेला एक बॉम्ब फुटलेलाच आहे. आणि हा नोटांचा बॉम्ब जो काही वसई विरारला फुटला तो सुद्धा लोकांनी पाहिलेला आहे. कालचा बॉम्ब फुटलाय त्यांनी तर संपूर्ण देश नव्हे तर जग हादरलं की एवढ्या मोठ्या प्रमाणावर या घोटाळा कसा काय होऊ शकतो. आता या घोटाळेबाजांचं काय करणार हा प्रश्न केंद्र सरकारला विचारला पाहिजे. असो, त्याच्यावरती मी नंतर बोलायचं तेव्हा बोलेन, पण तूर्त मी सचिनजी तुम्हाला आणि तुमच्या सर्व सहकाऱ्यांना एक वचन देतो की परत एकदा सांगतो की तुम्हाला पश्चाताप होणार नाही. तुम्ही आता शिवबंधन बांधलेला आहात. तुमच्या मनात जे काही करण्याचं आहे ते करायला पूर्ण संधी दिल्याशिवाय मी राहणार नाही. एवढीच एक तुम्हाला वचन देतो. धन्यवाद, शुभेच्छा, जय हिंद.
NTV news Marathi, Mumbai.